हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. चला, आज परत एक केक करायचा आहे मला. एंगेजमेंट थीम केक आहे. इतका डिसंट केक आहे ना, खूप सुंदर असा त्यांनी मला इमेज पाठवलेली होती. आणि आता हे पहा, हे तीन बेस केले. हा थोडासा हायटेड आहे आणि केकच हायटेड आहे. तर खालचे हे दोन लेअर, टू लेअरचाच आहे, पण थोडीशी हाईट येण्यासाठी खालच्या लेअरला म्हणून हे दोन बेस लावलेत आणि हा वरचा बेस. तर आता करणार आहे केक. क्रीम फेटून घेतलेली आहे आणि कालचा केक पण रेडी आहे फ्रीजमध्ये. हे पहा, तो द्यायचा आहे. आणि त्याची थीम पण तयार करून ठेवलेली आहे. उद्याच्या केकची पण ठेवलेली आहे आणि आत्ताच्या केकची पण थीम तयार करून ठेवलेली आहे. तर चला, आता लागते केक करायला. आपलं कुका झोपला आहे इथं. कुकू, कुकू, बाळा, बाळा, बघ ना बाळा, बाळ कसं झोपलं. कुकू, राग आला तुला? बघ ना, कोण आहे हे बाळा? कोण आहे कुका? कोण आहे बेटा हे? माझं बाळ आहे का हे? बघ ना, कोण आहे बेटा? कोण आहे? माझे पिल्लू आहे, माझे पिल्लू आहे हे. हं? कोणाचे पिल्लू आहे? मम्माच्या बाला आहे का हा? हं? मम्माच्या बाला आहे. कुकड्या, ए कुकड्या, झोप नाही आली तुला? नुसती माग माग फिरती आईच्या. हं? झोपा आता, हं? झोपा. तर चला, आता लागते केक करायला. आईस्क्रीम करायला वेळ लागत नाही फार, पटकन होऊन जाते. फक्त बेस बेक व्हायलाच थोडासा वेळ लागतो. हात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. कुकीला एकदा जरा हात लावला थोडासा तरी मी हात धुवून घेते प्रत्येक वेळेस. आणि मी मुलींना पण ती सवय लावलेली आहे. कसं आहे, प्राणी ते प्राणीच असतात, किती तुम्ही हायजेनिक ठेवा. तर दरवेळेस भरपूर प्रेम आहे तिच्यावर, पण प्रेम वेगळं आणि ह्या गोष्टी वेगळ्या. तर स्वच्छ असे हात मी प्रत्येक वेळेस धुवून घेत असते.
हे पहा, आता इथे येऊन बसली आहे. तुम्हाला खोटं वाटेल, जिथे जाईन ना मी, हे पहा खाली येऊन बसते. पुढे फॅन चालू आहे तरी पण खाली येऊन बसली आहे. म्हणजे तिला आहे ना राहू शकत नाही ती माझ्याशिवाय. कुकी. लेयर्स करून घेते अगोदर सगळे. कुकी तू पुढे बस ना बाळा, फॅन चालू आहे. कुकी जा बरं. कुकी इथं गरमी आहे बाळा, जा पुढे जाऊन बस, जा. छान आहे बाळ, जा बरं, पळ जा पुढे जा पळ. हा चाललं ग चाललं, छान आहे छान, जा पुढे जाऊन बस, गरम होतं ना इथं, जा. गेली बसलं ग. किती कळतं माझ्या बाळाला, किती कळतं माझ्या बाळाला, किती समजतं.
सकाळीच केक करणार होते, सगळं आवरलेलं होतं, क्रीम पण फेटून ठेवलेली होती, पण थोडासा थकवा आल्यासारखं झाला. म्हटलं चला दुपारी थोडंसं विश्रांती करून नंतर केक करावा. तर थोड्या वेळ झोपले दुपारी आणि आता फ्रेश होऊन परत करायला लागले. ड्रॉइंग काढली सांग ना, व्हिडिओमध्ये सांग.
BT 21 BTS के छोटे.
BT 21.
हाँ.
राहू द्या. नको.
काय त्याच्या खालचं बघ.
गरमी के
गरमी के मौसम का मौसम?
हा, सांगू ना. मौसम.
मौसम नसल बाळा, मौसम.
मौसम नाही, मऊ.
मऊच असणार आहे, मौसम, मौसमच असतं.
मौसम, मौसम.
बाळा, मौसमलाच मौसम म्हणतात. मौसम असतं, मौसम, गरमी का मौसम.
असं वाटन गरमी के मौसम.
बाळा, मऊ असतं पण त्याचा उच्चार मो करतात. मौसम म्हणायला मऊ म्हणतात पण लिहायला मऊ असतं. लिहायला मऊ असतं मौसम. तू विचार नंतर, मी तुला दाखवते, गुगलवर दाखवते.
मौसम.
मौसम तसंच लिहायला तसंच असतं मौसम.
मला वाटत आहे हे.
तुला दाखवते मी गुगलवर, बघ एक मिनिट.
वह अपनी
वह आदमी वह अपनी मौसी, हा बरोबर आहे.
मौसी. मौसी.
असंच असतं, म्हणायला मौसी म्हणायचं पण लिहायला मौसी.
इथं मावशी, मावशी मराठीमध्ये, मावशी हिंदी.
हम्म, हम्म.
घर की चौखट घर के चौखट के बाहर.
पहिलंच येईन बाळा, चौखट, चौखट. ते नाही, ते नाही, पहिलं.
पहिले म्हणायचं ना.
औ, औ की मात्रा के शब्द दिसत आहेत माऊ हे सगळे. औ काय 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 हा.
इथं काय लिहिलंय? धरती.
धरती.
गौ.
गोल, गौल नसतं, गोल पहिलं.
तू काय म्हणलीस, ते असे मात्रा असते त्याच्यावर?
नाही, गोल, गोलला नसती, गौल थोडंच असतं, गोल असतं. पटकन लिह.
असं असतं का तवा?
मोहन को
मोहन को
थ
हथौड़ी, हथौड़ी से चोट लग गई, हथौड़ी. सेकंड.
हे.
सेकंड, हाँ.
चोट बोललं की खूपच हसू येते.
माझं चाललंय लसूण सोलायचं काम बसल्या बसल्या आणि शेजारी आहे माऊ. माऊचा अभ्यास चाललाय साईड बाय साईड. लिहि ना.
फटका देईन.
कुणाला?
तुला.
का?
उलटी.
ली, नाटक करते.
मी नाटक नाही, मी मग हुशार आहे.
मग आम्ही कुठं म्हणतो हुशार नाही, हुशारच आहेस.
व्हिडिओ खराब करू का आपण? शांत व्हायचं जरा प्लीज, हुशार आहे.
कुकी भूक लागली बाळा. कुकीला अंडा बिर्याणी केली आज.
अंडा.
झोपली पा.
कशी झोपती?
थोडीशी गरम होती ना, तर गार करायला ठेवली आहे फॅन खाली.
अशी. आई, मला इतकं दुखत.
सुट्टी आहे पण रोज चालू आहे आमचं सकाळी सकाळी काही ना काही. एक दिवस सुद्धा आराम नाही.